ત્યાં બીજા બધા પેસેન્જર
अहमदाबादमध्ये गुरुवारी 12 मे रोजी दुपारी 1:30च्या सुमारास एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलं. या विमानात 242 प्रवासी, 10 क्रू मेंबर्स व 2 वैमानिक होते. एअर इंडियाच्या ताफ्यातील बोईंग 787 हे विमान अहमदाबादहून लंडनच्या दिशेनं निघालं होतं. मात्र उड्डाण घेतल्यानंतर पुढच्या काहीच मिनिटांमध्ये हे विमान कोसळलं. 625 फुटांवरून विमान थेट मेघानीनगर या निवासी परिसरात कोसळलं. या दुर्घटनेवर देशभरातून शोक व्यक्त होत असताना दुसरीकडे याच विमान दुर्घटनेतून एक प्रवासी जिवंत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील होते. दरम्यान या दुर्घटनेत एक प्रवासी वगळता अन्य सर्वांचाच मृत्यू झालाय. पण या प्रवाशाने विमानात नेमकं काय घडलं याबाबत माहिती दिली आहे. विमान अपघातातून बचावलेल्या 38 वर्षीय व्यक्तीचं नाव आहे रमेश विश्वकुमार. ते बोईंग 787 ड्रीमलाईनमध्ये 11A या सीटवर बसले होते. विशेष म्हणजे भिंतीवर आदळल्यानंतर अपघातग्रस्त विमानाचा चक्काचूर झाला होता. विमानाला मोठी आग लागली होती. तरी देखील रमेश विश्वकुमार हे अपघातातून बचावले गेले. त्यांना फार काही इजा झाली नाही. अपघातानंतर ते चालत चालत बाहेर आले. त्यांच्या अंगावर काही जखमा होत्या, पण ते फार बोलू शकत नव्हते. त्यांनीच सांगितल्यानुसार विमानाने उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या 30 सेकंदात हे विमान कोसळलं गेलं. मात्र त्याआधी विमानात स्फोट झाला होता अशी माहिती त्यांनी दिली आहे. जखमी अवस्थेत ते स्वतःच्या पायावर चालू लागले. स्वतः रुग्णवाहिकेपर्यंत चालतही गेल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. रमेश विश्वकुमार यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. इतक्या मोठ्या अपघातात रमेश एकमेव कसे बचावले याबद्दल अद्याप पूर्ण स्पष्टता मिळाली नाहीये, पण अधिकारी याची चौकशी करतायत. दरम्यान रमेश विश्वकुमार यांच्यावर बीजे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. तर उर्वरित मृत प्रवाशांची ओळख पटविण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना DNA sample देण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तर ज्या वसतिगृहावर हे विमान आदळलं होतं तेथील विद्यार्थ्यांवर देखील सध्या उपचार सुरू आहेत.
काळजाचा ठोका चुकवणाऱ्या त्या काही क्षणात मृत्यू श्वासाच्या अंतरावर होता. या दुर्घटनेत सगळ्यांनाच आपले प्राण गमवावे लागले. पण रमेश विश्वकुमार हे जिवंत असल्याने हा चमत्कार असल्याची चर्चा सुरू आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून ते या अपघाताबाबत आणखी काही माहिती देतात का, हेही पाहावं लागेल.